मित्रांनो, नवरा माझा नवसाचा पार्ट टू फिल्मने पहिल्याच दिवशी रेकॉर्ड तोड कमाई केली आहे आणि ही रेकॉर्ड तोड कमाई खूपच शॉकिंग आहे. तर नवरा माझा नवसाचा भाग दोनची कमाई किती आहे, चला बघूयात. काल म्हणजे शुक्रवारला नॅशनल सिनेमा डे होता, त्यामुळे काल तिकीट स्वस्त असल्याने सिनेमा हॉल सुद्धा खचाखच भरलेली होती. ती इतकी हाऊसफुल होती की कपलसाठी कॉर्नर सीट खाली नव्हती, तर कपल्सना शेवटी गार्डनमध्येच आपला कार्यक्रम करावा लागला. तर मित्रांनो, नवरा माझा नवसाचा महाराष्ट्रामध्ये टोटल अडीचशे स्क्रीनवर रिलीज झाला होता आणि टोटल हजार शोज या मूवीचे होते. त्यामुळे नवरा माझा नवसाचा भाग दोन ने काल दीड ते दोन कोटीची कमाई केली आहे आणि ही कमाई खूपच भारी आहे. आणि ही मूवी बनली आहे फर्स्ट डेला सगळ्यात जास्त कमाई करणारी सहाव्या नंबरची फिल्म. फर्स्ट डेला सगळ्यात जास्त कमाई करनेवाली सैराट फिल्म होती आणि सैराट फिल्मने तीन पॉईंट सहा करोडची कमाई केली होती. पण नवरा माझा नवसाचा भाग दोन साठी ही गुड न्यूज आहे, कारण या फिल्मचा बजेट फक्त दीड कोटींचा असून फिल्मने पहिल्याच दिवशी बजेटची पूर्ण कमाई केली आहे आणि त्यानंतर आज शनिवार आणि रविवारचा पूर्ण वीकेंड बाकी आहे. तर माझ्या मते आणखी जास्त कमाई आज आणि उद्या होऊ शकेल. दोन हजार आठ मध्ये आलेल्या नवरा माझा नवसाच्या पहिल्या पार्टचा बजेट फक्त ऐंशी लाखाचा होता आणि तरीही या फिल्मने चार कोटीची कमाई केली होती. तर हेच कॅल्क्युलेशन आपण जर भाग दोन साठी केले तर नवरा माझा नवसाचा भाग दोन ची लाईफ टाईम कमाई ही आठ ते नऊ कोटीची होऊ शकते. नवरा माझा नवसाचा भाग दोनचा रिव्ह्यू पाहण्यासाठी वरची व्हिडिओ बघा आणि आपल्याला काय वाटते नवरा माझा नवसाचा भाग दोन ची कमाई किती होऊ शकेल कमेंट करा आणि हो, अशाच मराठी कंटेंटसाठी सबस्क्राईब करा.